आमदार साहेब, नमस्कार.
नमस्कार.
आमदार साहेब, सभागृहामध्ये 26 तारखेला आपण एक प्रश्न मांडला होता. सिंचनाच्या बाबतीत शेतकऱ्यांचा एक निर्णय सरकारने काढलेला आहे, सोलरद्वारे इलेक्ट्रिक विद्युत पुरवठा करण्याचा. ते अक्षम आहे शेतकरी करता. काय सांगणार?
सभागृहामध्ये औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी अडचण आहे, शासनाने एक GR काढला आहे की सौर ऊर्जाचं कनेक्शन जर घ्याल तरच शेतकऱ्यांना ते कनेक्शन मिळेल, अन्यथा मिळणार नाही. त्यावरच मी औचित्याचा मुद्दा उपस्थित केला की ज्या अर्थी सौर ऊर्जाचं हा एक भाग आहे, ट्यूबवेल एखाद्याच्या शेतामध्ये असेल तर सौर ऊर्जा पंप काम करत नाही, म्हणूनच पर्याय म्हणून इलेक्ट्रिकचंही कनेक्शन द्या किंवा शेतकऱ्यांना जे लागते आहे इलेक्ट्रिक किंवा सौर ऊर्जा यापैकी दोनपैकी दोन्ही विषय हे शेतकऱ्यासमोर आले पाहिजे. ज्याला सौर ऊर्जाचं घ्यायचं असलं तो सौर ऊर्जा घेईल, ज्याला इलेक्ट्रिक कनेक्शन घ्यायचं असेल तो इलेक्ट्रिक घेईल. म्हणजे शेतकऱ्यांचं हित जोपासण्याच्या दृष्टीनं जो निर्णय शासनाने घेतला आहे तो रद्द करावा. MSEBच्या माध्यमातून तो निर्णय झालेला आहे, तो रद्द करून शेतकऱ्यांसाठी दोन्ही पर्याय, इलेक्ट्रिक किंवा सौर ऊर्जा असे दोन्ही पर्याय सुरू ठेवावे, अशा पद्धतीचा मुद्दा त्या ठिकाणी मांडला गेला. आता 4-8 दिवस आपण पुन्हा वाट पाहतो आहे. 1 तारखेला मुंबईला चाललोच, तर ते पत्र या राज्याचे सन्माननीय आपले मुख्यमंत्री, ज्यांच्याकडे ऊर्जा भाग आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्याकडे एक पत्राद्वारे ते निवेदन करायचं आहे. आणि जून जुलैमध्ये जे अधिवेशन आहे त्यावेळेस लक्षवेधी सुद्धा त्या ठिकाणी मांडला जाईल, तरी शेतकऱ्यांना तो न्याय मिळवून देण्याचं काम 100% आपण करणार.